बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं today समाचार. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत. आता मंत्री म्हटलं की थाटमाट खूप मोठा असतो आणि त्याच्या मागच्या कार्यकर्त्याचं काय नेमकं कसं असतं. आता काल 26 जानेवारी रोजी महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक इथं आले होते आणि काल एक माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार, आमचे दैनिक भास्करचे जिल्हा प्रतिनिधी राजाभाऊ वैद्य माझ्यासोबत होते. आम्ही कुठं थोडं एका ठिकाणी चर्चा करत असताना त्यांनी मला हा विषय सांगितला की पालकमंत्री जे आहेत प्रताप सरनाईक साहेब हे खूप सर्वसामान्याची त्यांची नाळ जोडलेली आहे आणि शहरामध्ये काल एका माजी शहराध्यक्षाच्या घरी त्यांनी थेट जेवण केलं. नेमकं काय घडलं आणि खरंच त्यांनी कुठं जेवण केलं होतं, काय परिस्थिती होती, रियालिटी दाखवली मी सगळी. आणि आज सकाळी म्हणजे आज 27 जानेवारी 2025 तारीख आहे, आज सकाळी मला थेट महाराष्ट्राचे परिवहन मंत्री उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांचा थेट मला कॉल आला आणि ते माझ्यासोबत 3 मिनिट 20 सेकंद बोलले. त्यांनी काय भावना व्यक्त केला, त्यांनी आमची बातमी पाहिली आणि आमची बातमीची दखल घेऊन त्यांनी आता जे काही रात्री मी तुम्हाला बातमी दाखवली होती उस्मानाबाद धाराशिव शहराच्या माजी शहर प्रमुखाच्या घरी त्यांनी जेवण केलं, त्यांची परिस्थिती कशी, अतिशय भावनिक झाले होते ते सुद्धा मला बोलत असताना. आणि मी तुम्हाला त्यांचं रेकॉर्डिंग दाखवणार आहे. कॉल रेकॉर्डिंग बघूया आपण नेमकं माझ्यासोबत जे त्यांचा संवाद झाला ते नेमकं काय बोलले पालकमंत्री, बघूया आपण थेट. सुरुवातीला व्हिडिओ कॉलचं रेकॉर्डिंग मी तुम्हाला ऐकूया आपण आणि त्याच्यानंतर मी आता परत त्याच ठिकाणी पोहोचलो. खरंच त्यांनी त्या कुटुंबाला मदतसुद्धा केलेली आहे. मी तिथं कुटुंबात जाणार आहे. मात्र सुरुवातीला परिवहन मंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब माझ्याशी फोनवर काय बोलले ते तुम्हीच रेकॉर्डिंग बघा, ऐकूया चला.
हॅलो.
जय महाराष्ट्र.
हॅलो.
हां सर, हां सर, नमस्ते नमस्ते.
हुकमत मुलानी जी. नमस्ते नमस्ते. मी तुमचा म्हणजे असे काही व्हिडिओ सगळे पूर्ण बघायला वेळ पण नसतो, पण मला थोडीशी जाणीव झाली की कशा प्रकारचा असेल म्हणून मी तुमचा तो आमच्या संजय मुंडेंचा, पप्पू मुंडेंचा व्हिडिओ पूर्ण बघितला.
Yes yes. हां हां.
आणि काय झालं की मला सकाळी जाणवलं की आपल्याला म्हणजे मी सगळे इकडे जेवण आहे, तिकडे जेवण आहे, ह्या हॉटेलमध्ये ठेवलंय, त्या हॉटेलमध्ये ठेवलंय असं जेव्हा बोलत होते तेव्हा मी बोला अरे बाबा आपल्याला काय दोन चपात्या खायच्या आहेत, त्या दुपारचंच खरं तर ठेवायला सांगितलं होतं.
हां हां.
मी बोललो एका सर्वसामान्य शिवसैनिकांकडे आपण ठेवूया, मेसेजही चांगला जाईल, शिवसैनिकांमध्ये चैतन्य निर्माण होईल की बाबा आपली दखल घ्यायला कोणीतरी आहे.
हो.
असं मी आमच्या त्या कार्यकर्त्यांना सांगितलं होतं.
हो.
तर मला गेल्यानंतर मला ही कल्पना नव्हती, पण तिकडे बिचाऱ्यांनी ती अशी व्यवस्था केली होती की म्हणजे ठीक आहे, सर्वसामान्य गावातली राहणीमान वगैरे हे असंच असतं, पण त्यांनी बिचाऱ्यांनी कर्ज काढून वगैरे काहीतरी म्हणजे आज जे मी बघितलं त्यांनी नक्कीच म्हणजे ज्या पद्धतीनं ते माझं स्वागत वगैरे केलं होतं, बिचाऱ्यांनी कुठून तरी 10-15 हजार रुपये कर्ज काढूनच केलं असणार ते.
हो. हो ना, हो ना. हां हां. येस येस, बरोबर, तसंच काहीतरी केलं असणार.
त्यामुळे मला खूप वाईट वाटलं त्या गोष्टीचं की आपण जाणार म्हटल्यानंतर बिचाऱ्याने कर्ज काढून वगैरे ते केलं असेल, परंतु आनंद ह्याही गोष्टीचा झाला की त्याच्या बायकोच्या भावना, त्याच्या मुलांच्या भावना, त्याच्या भावांच्या भावना त्या तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला वस्तुस्थिती कळली, त्याबद्दल आभार व्यक्त करायला तुम्हाला मी फोन केला.
हं, हं. हो. <laughs> Thank you sir, thank you. मी तिथं येणार होतो, काल आलो होतो, पण तिथून बैठक चालू होती आतमध्ये.
हां,
मग भेटायचं होतं आपल्याला, पण पहिली वेळेस होती. मग एखाद्या वेळेस ते PA वगैरे तुम्हाला भेटू देणार का नाही, थोडा म्हणजे नवीन असल्यामुळे थोडं म्हणलं.
हो, आता शेवटी काय नवीन आता थोडीशी नवीन नवीन जे आहे ते सगळी माहिती व्हायला 2-4 भेटीनंतर सगळं होईल.
हं, हं. हो.
म्हणजे लगेच तर काय सगळ्यांची नावं, सगळी गावं, त्यांची समस्या हे काय पहिल्याच वेळेस तर आपल्याला कळू शकत नाही.
हो. हं, हं. हो. माहिती होणार नाहीत लवकर. बरोबर आहे.
थोडासा अभ्यास त्या विषयावर करावाच लागेल, पण करू, जेवढं करता येईल तेवढं करू.
हो ना. हो. आणि तुमचे एक मित्र भेटले होते बाहेर. तुमचे जुने मित्र आले होते सोबत तुमच्या काल, वयस्करच होते ते.
कोण हो?
तुमचे क्लासमेट आहेत असं सांगत होते, वर्गमित्र. मला एक 2-3 स्टोऱ्या करायच्या होत्या आपल्या तिथं, म्हणजे तुमच्या वैयक्तिक असं वेगळ्या वेगळ्या स्टोऱ्या करतो सर मी असे. मी का
अच्छा अच्छा, नाही नाही, करूया ना. आता मी तुम्हाला फोन केला म्हटल्यानंतर तुमची जी पद्धती आहे
येस. होय.
ती आवडलेली असल्या कारणाने मी तुम्हाला फोन केला. पण मी परत जेव्हा येईल तेव्हा नक्की आपण भेटूया.
हो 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 हो. कॉल केल्याबद्दल हो हो धन्यवाद कॉल केल्याबद्दल.
धन्यवाद.
Okay okay sir, thank you, thank you.
धन्यवाद.
बघा, उस्मानाबाद धाराशिवच्या पालकमंत्र्यांनी थेट आमच्या today समाचार या बातमीची दखल घेत थेट त्या कुटुंबाला मदत केली. मी त्या कुटुंबातच आता तिचं घर आहे, ज्या ठिकाणी त्यांचं घर आहे पप्पू मुंडेंचं, त्यांच्या घरामध्ये आहे मी आता. इथं बाजूलाच त्यांचं घर आहे आणि तात्काळ त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या टीमला पाठवून या ठिकाणी त्या कुटुंबाला मदतसुद्धा केलेली आहे. व्हिडिओ आता मी तुम्हाला थेट सर्व दाखवणार आहे. या ठिकाणी पालकमंत्री आले, त्यांनी इथं जेवण केलं, हा विषय ठीक आहे, पण सर्वसामान्य शिवसैनिकांना त्यांनी शिवसैनिकाशी नाळ कशी नाळ त्यांची बांधलेली आहे आणि नेमकं शिवसैनिकाबद्दल त्यांना काय वाटतं, खरंच आदर करतात ते. आणि त्यांनी इथं आता त्या कुटुंबाला मदत केलेली आहे. मी तुम्हाला त्यांचं फोनचं रेकॉर्डिंगसुद्धा दाखवलेलं आहे. आता आपण त्या कुटुंबात जाऊया, नेमकं बघूया आता काय कशी परिस्थिती आहे काय. थेट माझ्याकडे व्हिडिओ आहे यांचा, यांना मदत केलेली आहे. व्हिडिओ पाहू आपण, त्याच्यानंतर आपण याची मुलाखत बघूया. आता ह्यांना ज्यावेळेस मदत करताना कोण आले होते काय, त्यांचा एक व्हिडिओ आहे माझ्याकडं, बघूया आपण व्हिडिओ.
नाही नाही, बसा.
बसा तुम्ही, बसा की.
नाही,
बऱ्याच वेळेस
बसा तुम्ही.
हां हां.
मला व्हिडिओ पाठवला,
हॅलो.
हां, मित्र आहेत.
हां.
सकाळी आमचा माझा फोन चालू, बऱ्याच वेळा संपर्क झाला, झाला संपर्क.
ठीक आहे. थांब, लोकेशन पाठव.
बोललात ना तुम्ही?
हा, बोलणं झालं.
लोकेशन पाठवतो.
साहेबांचे मित्र आले होते, क्लासमेट होते पाचवीचे, पाचवीपासूनचे तिथं. तर ते आमचं थोडं गर्दीमुळं त्यांचं आमचं बोलणं झालं नाही जास्त. तर ते आम्हाला त्यांची पण एक स्टोरी करायची आता. साहेबांचं सकाळी बोलणं झालं, तिथे चालतं तिकडे जायचं, त्यांचा नंबर घ्यायचा. गडबडीत गर्दी होती जास्त असल्यामुळे आम्ही गेलो नाही असं झालं. आणि रेल्वे
घ्या हो करून.
घेतला मोठा आहे का?
ताट ताट.
ताट द्या.
नाही, ते त्यांनी त्यांना खूप फार लागलं.
बाई बरोबर या इकडं पप्पा.
या इकडे, या इकडे.
गणेश थांबा तिथे.
म्हणजे बाहेर घेऊन आपण तिथं.
नाही नाही, आपल्याला इथेच हे दाखवायचं.
हा, चालेल चालेल.
ताई हे करतात.
त्यांना कुंकू लावायला.
ते
ठीक आहे. बस का? किती परवा नाही 25.
चालेल.
फोन आला.
तिथं.
ओके.
दोन्ही हे घ्या. ताई.
हे असं घ्या इकडे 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 इकडे. ठीक आहे, व्यवस्थित ठेवा ते.
नाही नाही.
आभारी आहे. म्हणजे असं एवढं याच्यासाठी काही नाही.
नाही नाही, त्याचं नसतं काही.
पण साहेब आले, माझ्या घरी थोडंसं चार घास खाऊन गेले, ह्याच्यासाठी पण आभारी आहे.
नाही.
आम्ही इथपर्यंत पोहोचलो फक्त नितीन दादाची कृपा, नितीन दादाच्या म्हणजे सहकार्याने पोहोचलो आम्ही इथपर्यंत.
असं नाही.
नितीन दादा.
हे
वर येऊन व्यवस्थित बघून आणि ते म्हणले लगेच आबा मुंडेच्या इथं जायचं म्हणले, जुना जुना आणि सच्चा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे म्हणले.
हो. ते नितीन दादाच्या संकल्पनातून सगळं झालेला आहे विषय, त्याचा काय विषय नाही. हो, हो, नितीन दादाच्या संकल्पनेतून झालेला विषय आहे.
साहेबांना पण म्हणले होते नितीन दादा.
काय नाही.
काही द्या साहेब
नाही नाही.
कायम नितीन दादा साहेब, शिवसेना परिवार कायम तुमच्यासोबत आहे.
सगळ्यांना.
कायम शिवसेना बरोबर राहते तुमच्या.
हे माध्यमच नितीन दादाच्या मार्फत झालेला आहे, पोहोचायचं त्यांच्यापर्यंत.
निष्ठावंत शिवसैनिकाकडे असंच लक्ष दिलं तर शिवसेना आता मोठी आणखीन मोठी व्हायला वेळ लागणार नाही.
आणि सगळे लोक पण म्हणले ना, निष्ठावंत शिवसैनिकाला आज खरा न्याय.
Thank you.
बघा, इथं त्यांना खरंच मदत केली पालकमंत्र्यांनी. मी तुम्हाला मदतीचा व्हिडिओ सुद्धा दाखवलेला आहे. हा काय परिस्थिती कशी, काय वाटतं या कुटुंबाला नेमकं? आम्ही दाखवली बातमी, मात्र त्याच्यानंतर काय घडलं मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे, प्रतिक्रिया घेणार आहे मी सुरुवातीला. परत तुमचं today समाचारमध्ये सकाळी स्वागत आहे. रात्री मी तुमची एक बातमी केली होती 9 वाजता, पालकमंत्री इथं आले होते घरी तुमच्या. आणि कशी तुमची धांदल उडाली नेमकं काय याबद्दल काय आता आता तुम्हाला मदत केलेली आहे पालकमंत्र्यांनी, काय वाटतंय बरं?
मी पहिल्यांदा तर today समाचारचा धन्यवाद देतो की तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझं सर्व काही साहेबापर्यंत पोहोचविलं आहे, ह्याच्याबद्दल पहिल्यांदा धन्यवाद देतो तुम्हाला मी today समाचारचे.
धन्यवाद.
हां.
बोला.
माझा विषय असा आहे की एकदम व्यवस्थित साहेबांनी आज आमच्या घरी माणसं पाठवून आमचा भरपेरावा यार आमच्या मिसेसला मला म्हणजे योग्य ते सन्मान दिला साहेबांनी, याच्याबद्दल धन्यवाद साहेबाचा.
काय वाटलं तुम्हाला, वाटलं होतं का मदत करतील साहेब असं?
नाही नाही, ही बातमीचा इफेक्ट आहे सगळा. हो, बातमी साहेबांनी जर ठरवलं तर साहेब काही बी करू शकतात. हो, साहेबाच काय विषय नाही.
अच्छा, मग आता कोण कोण आलं होतं, काय आहे त्यांनी?
नितीन लांडगेचे भाऊ पुन्हा चेतन कात्रे हे चौघ पाच जणांतले, आणि आम्ही जिथपर्यंत पोहोचलो ते नितीन दादामुळे पोहोचलो, म्हणजे यांच्या माध्यमातून आमचा सगळा विषय हे त्यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे, साहेबापर्यंत.
बरं.
हो.
मग काय वाटतं आता साहेबाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
साहेबाबद्दल एवढा मोठा आदर आहे. त्याच्या आधी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय आनंद दिघे, पुन्हा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे आणि प्रतापजी सरनाईक हे आमच्यासाठी आदरणीय सगळे. हो.
मग आता पुढं
पुढे काय नाही साहेब, साहेबांनी दिलं, सन्मान दिला, तेवढा बास झाला आम्हाला सन्मान.
बरं. हो आणि काय सांगाल आता परत? आता सकाळी मी तुमच्याकडे आलोय, रात्री इथं तुमची बातमी केली होती मी.
हम्म.
पालकमंत्र्यांनी तुमच्या घरी जेवण केलं वगैरे, परिस्थिती सगळी दाखवली होती आपण त्यांना. त्यांनी मला कॉल केला, फोन केला होता सकाळी आज, आणि तुम्हाला तुमच्यापर्यंत त्यांची माणसं पण आले.
हम्म. हां. हो, आले आले. त्यांनी आम्हाला सन्मान दिला, आहेर दिला, लाडक्या बहिणीला आहेर दिला. हां, माझं
काय सांगाल?
खूप खूप आभार. साहेबांचे खूप आभार.
काय तुम्ही असं भावनिक होताय असं काय वाटतंय तसं काय?
हो.
का काय झालंय?
हो, वाटतंय का तर आत्तापर्यंत माझ्या घरी कुणीच आलेलं नव्हतं, कधीच नाही.
काय?
साहेब येऊन गेले की माझ्याकडं सगळे तुम्ही today समाचारनी साहेबांपर्यंत माझं आहे जे रिॲलिटी आहे, जे आहे ते दाखवलं. हां, त्याच्यामुळं साहेबांपर्यंत माझ्या भावना पोहोचवल्या. ती today समाचारची आभारी आहे मी एक.
धन्यवाद. हा बोला.
हां, आणि साहेबांनी लगेच दखल घेतली. एक रात्रीत लगेच मला सकाळ आज सन्मान दिला. हां, माझा सत्कार वगैरे केला.
वाटलं होतं तुम्हाला मदत होईल असं?
नाही, असं काही नव्हतं. म्हणजे ह्या अपेक्षेने आम्ही काही केलंच नव्हतं.
हां.
मुख्य म्हणजे की आमचा करावं सन्मान, अगर आमचं हे करावं, असं काही नव्हतं. हां, पण खूप खूप आभारी आहे. हां, जे काही मनात नव्हतं ते झालं.
आता मशिनी बंद होत्या 2 दिवस, आता आज चालू केलं?
नाही, चालू केलं आज. हां, 2 दिवस बंद होते, आज चालू केलं काम.
दखल घेतली पालकमंत्री साहेबांनी?
दखल घेतली. मला मदत केली, दखल घेतली साहेबांनी.
आता साहेब इथं आल्यानंतर तुम्ही भेटायला जाणार का त्यांना?
हो, नक्की नक्की.
काय घेऊन जाणार भेटायला?
मी असेल तसं काही माझं जे असेल तशी जाईल मी. हां, असं काही नाही.
बघा कुटुंबाची काय भावना आहे.
नक्की जाईल.
हां?
नक्की जाईल भेटायला पण साहेब.
बर.
हां, आणि जर चान्स मिळाला तर आणखीनही मी साहेबांना माझ्या घरी बोलवून या म्हणे आमंत्रण देईलच की याच म्हणून आग्रह करील साहेबांना. हां, आणि चान्स मिळाला तर मी भेटायला नक्कीच जाईल.
अच्छा.
हां.
बघा वहिनी दादा, रात्री तर तुम्ही पण होते, हसायला लागला दादा रात्री, तुम्ही असं सस्पेन्स झाला होता.
<laughs> आनंद आहे साहेब आम्हाला.
कशाचा काय झालं?
आमच्या भावाचे हे जे वहिनीचे सगळे साहेबांनी दखल घेतली हे ते सगळं, त्याबद्दल आनंद आहे आम्हाला.
वाटलं होतं तुम्हाला?
नाही, आता आबाच्या कामाला त्यांनी पोच पावती दिली ह्याच्यात आम्हाला आनंद आहे.
तुम्हाला वाटलं होतं हे सगळं होईल असं, हे त्यांना मदत करतील, पालकमंत्री लक्ष देतील असं?
हे सगळं तुमच्या बातमीचा इफेक्ट आहे साहेब, today समाचारचा. त्याबद्दल आम्ही तुमचे पण आभार आहेत आणि साहेबांनी आम्हाला मदत केली त्यांचे पण आम्ही मनापासून आभार आहेत.
काय वाटतं बरं एकंदरीत मंत्री होते?
तुम्ही जो ग्राउंड रिपोर्ट जो हे केला त्यामध्ये जो आहे रिअल फॅक्ट जो तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला किंवा आहे तर त्याच्यामुळं ते आम्हाला त्याचं फळ भेटलंय, त्यामुळे आम्ही आभार आहेत आणि तुमचे पण आम्ही आभार आहेत तुमच्या.
अच्छा. बघा इथं महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक आणि उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री जे आहेत ते प्रतापजी सरनाईकच आहेत. मी रात्री या ठिकाणी बातमी केली होती रात्री 9 वाजता 26 जानेवारी दिवशी, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता पालकमंत्र्यांनी स्वतः मला फोन केला आणि मी सर्व काय घडलं, आज पण काय घडलं ते सर्व मी तुम्हाला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवला आहे, त्यांच्या फोनचं रेकॉर्डिंग दाखवलेलं आहे. आपले पालकमंत्री जे आहेत धाराशिवचे ते प्रतापजी सरनाईक यांनी खरंच शिवसैनिकाची दखल घेतलेली आहे आणि छोटे कार्यकर्ते असो किंवा सर्वसामान्य कुटुंबाशी त्यांची नाळ जोडलेली पाहायला मिळते. कारण मंत्री झाले की लोकं थोडं कार्यकर्ते म्हणा वेगळंच असते ते काहीतरी. आता त्याबद्दल मी तुम्हाला बोलणार नाही, कधी वेळ आली तर नक्की ते पण बोलून दाखवेन. पण आज जी घटना नेमकं काय घडली आणि खरीच परिस्थिती काय, सर्वसामान्य कुटुंबापर्यंत पोहोचणारे पालकमंत्री हे प्रतापजी सरनाईक असं दिसतात. नेमकं त्यांनी मला फोन केला ते पण दाखवले. इथं उस्मानाबाद धाराशिवचे दैनिक भास्करचे जिल्हा प्रतिनिधी राजा वैद्य हे काल भेटले मला आणि त्यांनी हा विषय सांगितला की सर्वसामान्य कुटुंबापर्यंत पोहोचणारे पालकमंत्री हे सर्वसामान्य एका याच घरामध्ये त्यांनी काल जेवण केलं असं त्यांनी सांगितल्यानंतर मी या घरी पोहोचलो, बातमी केली आणि त्या बातमीची दखल स्वतः महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक यांनी घेतली आणि त्या कुटुंबाला मदतसुद्धा केली. ते बोलत असताना भावनिक झाले होते, कारण विषय जो असतो तो हृदयस्पर्शी विषय होता. त्यामुळे मी तुम्हाला सर्व ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे आणि त्यांना मदतसुद्धा झाली आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्की कळवा. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि हा उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातला आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी 39 लाख व्ह्युअर्स आहेत. आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.